बातमी पिंपरी चिंचवडमधून. पिंपरी चिंचवड शहरात एका शालेय विद्यार्थिनीवर तिच्या शिक्षकानं लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. विशेष म्हणजे हा शिक्षक याआधीही लैंगिक अत्याचाराच्याच प्रकरणात तुरुंगाची हवा खाऊन आलाय. मात्र तरीही त्यानं अमानुष कृत्य थांबवलेलं नाही. काय आहे हे सगळं प्रकरण पाहूया.
हाच तो नराधम शिक्षक. एखादा शिक्षक असं राक्षसी कृत्य करूच कसा शकतो, असा प्रश्न शाळेतील विद्यार्थ्यांसोबतच पालकांनाही पडलाय. दोन वर्षांपासून हा नराधम शिक्षक अल्पवयीन विद्यार्थिनीचं लैंगिक शोषण करत होता.
घटनेनंतर या पीडितेनं आपली हिंमत जुटवली आणि झालेला सर्व प्रकार आपल्या वर्ग शिक्षिकेला सांगला आणि मग काय, हे सर्व प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेलं आणि तात्काळ घटनेचं गांभीर्य ओळखत पिंपरी चिंचवड पोलिसांनी नराधम शिक्षकासह संपूर्ण शाळेच्या संचालक मंडळालाच अटक केलं.
विशेष म्हणजे या नराधमानं दोन हजार अठरा मध्येही लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणात तुरुंगाची हवा खाल्ली होती. जामिनावर बाहेर आल्यानंतर त्याला शाळा व्यवस्थापनानं पुन्हा रुजू करून घेतलं. पण तुरुंगाची हवा खाल्ल्यानंतरही शिक्षकाची वागणूक सुधारली नाही. त्यानं त्याच्या दुष्कृत्याची मालिका सुरूच ठेवली आणि दोन हजार बावीस पासून त्यानं सतत बारा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केले. ही घटना उघडकीस आल्यानंतर निगडी पोलिसांनी नराधम शिक्षकासह शाळेच्या संचालक कमिटीलाही बेड्या ठोकल्यात.
निगडी पोलीस स्टेशनमध्ये आमच्याकडे एक बारा वर्षाच्या मुलीवरती त्यांच्या पी टी टीचरनी त्या शाळेमध्ये असताना गेले दोन वर्षापासून लैंगिक अत्याचार करत असल्याची घटना समोर आलेली आहे. त्यानुसार गुन्हा दाखल करून त्या शिक्षकाला आणि त्या मॅनेजमेंट अथॉरिटींना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे.
माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या दुर्दैवी घटनेनंतर सामाजिक कार्यकर्ते आक्रमक झालेत. नराधम शिक्षकाला कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी केली जाते आहे.
जे पी टी टीचर असतील, खरं तर अशा गुन्हेगारांवरती पोलिसांचं वचक असणं गरजेचं होतं. त्यांनी बऱ्याचशा मुलींवरती ह्याच्या आधीही अत्याचार केलेले आहेत, तरीसुद्धा रुजू झाला कसा शाळेमध्ये, ह्याच्याकडे पोलिसांनी लक्ष ठेवणं गरजेचं होतं.
योजना महापालिका किंवा प्रशासन राबवतंय आणि कुठेतरी लाडकी बहीण अशा सारख्या योजना राबवण्यामध्ये प्रशासन व्यस्त आहे. सर्व प्रभाग स्तरावर सर्व अधिकाऱ्यांना या योजनेमध्ये महिलांना सहभागी होण्यासाठी सक्रिय केलं जातंय, परंतु आज या मात्र बहिणींच्या मुली जेव्हा असुरक्षित आहे त्या बाबतीत मात्र आमचं सरकार अतिशय असंवेदनशील आहे. वाईट वाटतंय की आता खरंच म्हणावंसं वाटतंय की कुठे नेऊन ठेवलाय आमचा महाराष्ट्र.
देशभरात दररोज लैंगिक अत्याचाराच्या घटना घडतायत. त्यातच गुरुस्थानी असणाऱ्या शिक्षकानेच अमानुषतेचा कळस गाठलाय.
त्यामुळे शिक्षकांच्या भरवशावर मुलांना शाळेत सोडणाऱ्या पालकांच्या जीवालाही आता घोर लागलाय.
हा सर्व प्रकार कीर्ती विद्यालयातील शिक्षकांनाही माहीत होता, शाळा संचालकांनाही माहीत होता, तरीसुद्धा त्यांनी जाणून बुजून याला या ठिकाणी कामावरती ठेवलं का, असे अनेक सवाल आता या निमित्ताने उपस्थित होतात. जर या शिक्षकाला तात्काळ त्याच वेळेस जर शाळेतून बडतर्फ केलं असतं तर त्या पीडित विद्यार्थिनीवरती आज ही वेळ ओढावली नसती. त्यामुळे आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा शालेय प्रशासन विभाग या संदर्भात काय कठोर कारवाई करणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. Suraj Kasbe, N D T V Marathi, Pimpri Chinchwad.